एक असा दिवस जेव्हा गुरूंची कृपा अमृतासारखी आपल्या जीवनावर बरसते आणि तो दिवस आहे गुरुपुष्य अमृत योग. हा योग पंचांगात दिसणारी एक तारीख असलेला मुहूर्त नाही, तो आहे एक दिव्य संधी, जेव्हा आकाशात गुरु आणि नक्षत्रांचे अद्भुत संयोग घडतो, ज्याचे फळ मानवाच्या कर्म, श्रद्धा आणि साधनेवर सुद्धा अमृतासारखे शुभ होते. चला जाणून घेऊया हा योग काय आहे, त्यामागील धर्म, अध्यात्म आणि लपलेलं गूढ रहस्य. गुरुपुष्य योग म्हणजे काय? गुरुपुष्य योग म्हणजे असा योग जेव्हा गुरुवार, गुरूंचा वार आणि पुष्य नक्षत्र एकाच दिवशी येतात. गुरुवार हा बृहस्पतींचा धर्म, गुरु, ज्ञान, अध्यात्म यांचा प्रतिनिधी आहे. पुष्य नक्षत्र नक्षत्रांचा राजा, ज्याला देव नक्षत्र असेही म्हटले जाते. याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, प्रकाश देणारा. या दोघांचा संयोग म्हणजे गुरूंच्या कृपेचा प्रकाश, अमृताची शक्ती म्हणजेच गुरुपुष्य अमृत योग. गुरुपुष्य अमृत योगाचे धार्मिक महत्त्व म्हणजे शास्त्रानुसार या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अनेक पटींनी फळ देणारे आणि नाशरहित ठरते. मंत्रजप, यंत्रसिद्धी, तीर्थयात्रा, यज्ञ, दानधर्म, अध्ययन आणि व्यापाराची सुरुवात या दिवशी केली तर दैवाची साथ नेहमी सोबत राहते. अनेक संत, ऋषी आणि गुरूंनी या दिवशी सिद्धी प्राप्त करून घेतल्या आहेत, म्हणून हा दिवस गुरुकृपेचा महादिन मानला जातो. गुरु आपल्या कर्माला दिशा देतात, पण पुष्य नक्षत्र योग आपल्या जीवनाला नवीन दिशा देतो. गुरुपुष्य अमृत योगाचे आध्यात्मिक रहस्य म्हणजे गुरुपुष्य योग फक्त तारखांवर आधारित नसतो, तो ब्रह्मांडातील एक चेतन संयोग आहे, ज्यात गुरुग्रहाच्या स्पंदनांनी आणि पुष्य नक्षत्राच्या दिव्य लहरींनी संपूर्ण वातावरण पवित्र आणि ऊर्जायुक्त होते. या दिवशी ध्यान केल्यास मनाची शांती प्रगल्भ होते, अंतःकरण खुलते आणि दैवी मार्गदर्शन मिळते. शिवशक्ती, लक्ष्मी नारायण, गुरुदत्त सर्वच देवतांनी कृपा मिळवण्यासाठी या दिवशी उपयोग केला पाहिजे. गुरुपुष्य अमृत योगावर काय करावे हे जाणून घेऊया. गुरुपुष्य अमृत योगावर उपाय आणि उपासना कराव्यात. ओम गुरुवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गुरूंची प्रतिमा पादुका समोर ठेवून त्यांची पूजा करावी. श्रीयंत्र आणि कुबेर यंत्राची स्थापना करून दीप लावावा.
पवित्र वस्त्र परिधान करावे. विशेषतः पिवळा रंग शुभ असतो. घरात तुपाचा दिवा देवघरात तिजोरीत मुख्य दरवाजापुढे लावावा. दत्तात्रयांचे स्तोत्र, गुरुस्तोत्र पठण करावे. ज्याप्रमाणे चंद्र अमावस्येला अदृश्य असतो, पण त्याच दिवशी दिवा लावला की प्रकाश दिसतो, तसंच गुरुपुष्य अमृत योग हा तुमच्या जीवनातल्या अंधकाराला हटवण्यासाठी आलेला एक दिव्य प्रकाश आहे. हा दिवस मिळतो सर्वांनाच, पण त्याचा उपयोग करतात फक्त काही श्रद्धावान आणि भाग्यवान लोक. तुम्हीही त्यातले एक व्हा. उपाय करा, उपासना करा आणि गुरूंच्या कृपेने तुमचं जीवन उजळवा. उपाय आणि उपासनावर अशाच दिव्य माहितींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या गुरु, मित्र, भक्ती आणि कुटुंबियांमध्ये शेअर करा, कारण ज्ञान वाटल्यानेच वाढते. धन्यवाद.